खासदार साहेबांनी मी तर आपले महसूलच्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे म्हणजे आम्हाला वरून आदेशच नाहीत पंचनाम्याचे.
नाही नाही सांगितले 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 सांगितले.
तेवढं ते फक्त सगळीकडे सांगावं जिल्ह्यात, कारण बरेच नुकसान होतं.
आता लोक गोळा करायला लागले ते.
काय झालंय म- मशामध्ये साहेब आम्ही आलो होतो, मी आमदार साहेब दोघं बी आहेत. इथं एक बाग आहे, हा शिवाजीराव ज्ञानोबा
ज्ञानोबा थोर
थोरात.
थोरात म्हणून, तर त्यांचं आंब्याची बाग आहे, सगळी आंबे पूर्ण तुटून खाली आलीत बघा, सगळेच पडली ती कालच्या वारकावताना.
सगळी- सगळीकडे जिल्ह्यात नुकसान झालं.
हो, आणि त्यांनी काय, हो नाही नाही ते तर त- तलाठी म्हणायला लागलं की आम्हाला आदेश नाहीत म्हणायला, त्यांनी विचारलं तर असं होईल. हो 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 द्या तेवढ्या सूचना इकडे आमदार साहेब बोला.
चालतं, तेवढं एकदा सूचना तुम्ही द्या ना. हो साहेब, तुम्ही फक्त एकदा सगळं तहसीलदारांना सूचना द्या, करून गेले पंचनामा.
आता दुसरा टप्पा आहे. पहिल्या वेळेस इथून नेलेत लोकांनी तीन चार दिवसाखाली.
हा.
काल
दोन तीन वेळा असं झालंय दादा, दोन तीन वेळा हम्म.
दुसरी वेळ आहे.
सरासरी बागेचं ऐंशी टक्के नुकसान
नुकसान
दादा आता काय
झालं,
झालंय.
होणार? आता हे तोंडात आलेला घास आहे.
सरासरी ऐंशी टक्के.
आता आम्ही काय करणार? ह्यांची वाट दुपारपर्यंत बघणार आणि गोळा करणार.
हा, बरोबर आहे की.
गोळा केलं की तुम्ही येणार आणि काळं रान दिसले की म्हणणार हिथं लुस्कानच नाही की. आता हे तुमच्या डोळ्यांना दिसतंय, आम्ही अर्ध्या तासात हे गोळा करणार आहेत.
बरं स्वराज, हो शिवाजीराव, आपली कंपनी कुठलं विमा आहे?
हा? ऍग्रिकल्चर इन्शुरन्स दिलंय.
त्यांना इंटिमेशन दिलं का? हा? केलं ना? ते आलती का कोण माणसं?
नाही. मग आता ही गेली की आम्ही
थांबा थांबा, एक मिनिट थांबा.
कुणाचंही कोणते कोणत्याच यंत्रणेवर नियंत्रण नाही.
ती महत्वाचं आहे. ही सरकारला पैसे देत नाही, पैसे मिळाले विम्याचेच मिळते.
देत नाही ते. हा,
हो
क्लेम केल्यावर क्लेम केल्यावर लगेच
इंटिमेशन काल दिलीत ना?
हा आज आज
येत नाही दादा, आठ दिवस तर लावते
नाही ना.
मग रात्री झालं म्हणलं, आज सकाळी दिलं का?
यायला. पाच सहा दिवसाखाली झाले तर विकून टाकले ते थोडे भेटला नेऊन थोडे आपले कर्ज पाणी.
अहो हे दुपारी आम्ही नेतो विकवतो. आता दुपारून आम्हीच ही भरून नेणार आहे. तिथं कशाला उद्या साहेब यायला ठेवीत होय.
असला असल्यावर त्याला रेट तर कुठला देते ती?
नाही नाही, काहीच नाही दादा याला.
माग लागूनच विकायची पाहिजे.
बेभाव घेते आता हे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीच्या तुम्ही मैदानात आहात. तुम्ही स्वतः उमेदवार आहेत, पण दुसऱ्या बाजूला मराठवाड्याला गारपिटीचा आणि वादळवाऱ्याचा एवढा जोरदार तडाखा आहे. आंब्यांच्या बागा, केळीच्या बागा, सगळ्या बागांचं नुकसान आहे. तुम्ही आता खुद्द शेतामध्ये आहेत. नेमकं तुमच्या डोळ्याला आलेलं चित्र जे काही बघताय त्याच्या अनुषंगाने आता मागणी प्रशासनाकडे आपण करणार आहेत का?
सगळ्यात महत्वाचं, शेतकऱ्याची अवस्था अशी झाली आहे की आई जीव घालना आणि बाप भीक मागू देना, अशी परिस्थिती आहे. कारण सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळं अकरा हजार रुपये क्विंटलचं सोयाबीन अक्षरशः चार हजार रुपयानं विकायची पाळी शेतकऱ्यावर आली. कांदा साठ रुपयाला गेला की केंद्र सरकारनं निर्यात बंदी केली, अक्षरशः कांदा उकंड्यावर फेकून द्यायची पाळी शेतकऱ्यावर आली. आज बिसलेरी बॉटलचा भाव वीस रुपये लिटर आहे आणि गाईच्या दुधाचा भाव शेतकऱ्याच्या सत्तावीस रुपये लिटर आहे. मला सांगा, शेतकरी विरोधी धोरण सरकार अवलंबत आहे आणि शेतकऱ्याच्या उत्पादित केलेल्या मालाला भाव त्या ठिकाणी मिळू देत नाही. एक बाजू ही आहे आणि दुसऱ्या बाजूला मला वाटतंय आता हे आसमानी संकट आहे. आपण बघितलं असेल मोठ्या प्रमाणात काल धाराशिव लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस, मला वाटतं पावसाळ्यात सुद्धा इतका मोठा पाऊस त्या ठिकाणी झाला नाही.
आज या पावसामुळं परत पडणाऱ्या विजेमुळं अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी जे गाय गाय असेल, म्हैस असेल, शेळ्या असतील, ह्याचं वीज पडून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झाले आहेत, ते मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं की आता हातातोंडाशी आलेले आंबे आपण जर बघितले असतील तर सगळेच्या सगळे खाली सफरण झाले. अक्षरशः आता ही आंबे टाकून द्यायची वेळ आहे. आणि म्हणून माझी शेवटी बाकीचं काही राजकारण असलं, काही जरी असलं तरी सगळ्यात विनंती माझी एवढीच आहे की सरकारनं तातडीने ह्या शेतकऱ्याचे पंचनामे करावे आणि ताबडतोब भरीव स्वरूपाची मदत शेतकऱ्याला देण्याच्या बाबतीत सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी तातडीनं पावले उचलली जावीत, ही कळकळीची विनंती आहे. कारण एका बाजूला आपण त्या ठिकाणी सरकारी धोरणानं शेतकऱ्याला मारतोय आणि दुसऱ्या बाजूला आसमानी संकटामुळे शेतकरी मरतोय. मला वाटतंय सत्तर टक्के लोक शेती ह्या व्यवसायावर अवलंबून आहेत. मला वाटतं ह्या शेतकऱ्याला तातडीनं मदतीचा हात देणं हे सरकारचं कर्तव्य आहे, ते त्यांनी पार पाडावं. आणि आपल्या माहितीसाठी माझा पहिला पक्ष हा शेतकरी आहे, कारण जोपर्यंत शेतकऱ्याच्या खिशात लक्ष्मी येत नाही तोपर्यंत कुठलाही बाकीच्या व्यवसाय करणाऱ्या माणसाच्या हातात लक्ष्मी येत नाही, वस्तुस्थिती आहे. त्यामुळं झालेल्या नुकसानाची तातडीनं पंचनामे करावेत आणि त्यांना भरीव स्वरूपाची मदत शेतकऱ्यांना सरकारनं करावी.
न जाणो आता तुम्ही तुम्ही तुमची मागणी जी काही आहे ती लेखी स्वरूपामध्ये करा, कलेक्टरच्या माध्यमाकडून जाईल ते सगळं होईल.
निश्चित निश्चित.
तिकडून जर एखादा युक्तिवाद आला, सध्या आचारसंहिता चालू आहे, आमच्यावर त्याची बंधनं आहेत, त्याच्या अनुषंगानं तुम्ही राज्यपालांच्याकडे विशेष सवलत मागणार का?
नाही, कसं असतंय, आशा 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 आपल्या माहितीसाठी प्रत्येकच गोष्टीला आचारसंहितेचं काही बंधन नसतंय. जेव्हा अशी संकटाची परिस्थिती असते त्यावेळेस सरकार वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी मदत करू शकतंय. मला वाटतंय आचारसंहितेचं बंधन करत बसण्यापेक्षा शेतकरी अडचणीत आहे आणि त्याला त्या तातडीनं मदत केली पाहिजे. इमर्जन्सी परिस्थितीमध्ये म्हणजे त्या ठिकाणी सरकारला मदत करता येते आणि निश्चित जर आचारसंहितेचं कारण पुढं करून सरकार चालढकल करत असेल तर निश्चित आम्ही तशा प्रकारची मागणी राज्यपाल महोदयाकडे सुद्धा करू.
ओके.